तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं चेतू या ब्लॉगमध्ये. तर गाईज, चाललोय आपण आज वाईला आणि वाईला आपण जाऊ मस्त की गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे घेऊ आणि बघू कुठं कुठं जायचं अजून आपल्याला, ते ते पुढे समजेलच तुम्हाला. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज, दादा वगैरे आलेले आहे आता, बघू शकता ड्रेसिंग दादाची. तर स्वप्नील भाऊजी आलेले आहे तिथं स्टॉपवर आमच्या आणि आम्ही इथून चाललोय वाईला. इकडे दादा आहे, इकडे सगळी आपली मंडळी, इकडे रविदा आहे, इकडे अमरराजे, आकाश भाऊजी आलेले आहे, आकाश भाऊ आमचे. आणि आता इथून आम्ही जाऊ वाईला. गाईज, बघू शकता.
ओके, धन्यवाद.
तर गाईज, आता आम्ही आलो लोणावळ्याला आणि बघू शकता फॉग तुम्ही, एक नंबर क्लायमेट आहे.
नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललो आहे महाबळेश्वरला. सध्या आम्ही लोणावळ्यामध्ये आहेत. बघा, लोणावळ्यामध्ये किती सुंदर नेचर, क्लायमेट काय बघा. पावसाची छोटी सर येत आहे आणि आमचा प्रवास चालू झाला आहे महाबळेश्वरच्या दिशेने. संध्याकाळी आम्ही पोचू 2-3 तासामध्ये. खूप मजा करणार आहोत आम्ही. तर विचारूया आमच्या मित्रांना, त्यांचं मत काय आहे आजच्या प्रवासाबद्दल. तर जाऊया Chetan गायकरकडे.
तर तर गाईज, आम्हाला असं आले कधी आम्ही महाबळेश्वरला पोहोचतो. आता आम्ही लोणावळ्यामध्ये आलो आहे. 2-3 तासामध्ये आम्ही महाबळेश्वरला पोहोचू आणि खूप एन्जॉय करू रात्री. आकाश भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय?
आकाश भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
90 होता. आमची दुसरी पण गाडी आलेली आहे आणि विलास आलेला आहे. खूप टायमातून विलास आम्हाला भेटलेला आहे. विलास, लक्षात नाही तुझा. या ना इकडे, या इथल्या मारा उड्या. बघू शकता तुम्ही, इथून आलेला आहे ट्रॅक्टर. इथं दादा थांबले. दादा, एकच नंबर दिसतो आज तू.
Thank you.
विलास दा.
हाय.
काय बोलता भाऊ?
एकदम ठीक, एकदम मजेत.
भाऊजा काय?
वातावरण पण एकदम मजेत, चांगलं आहे.
मस्त प्रवास झाला ना?
एकदम मस्त प्रवास झालेला आहे, खूप छान.
काय नाही, फुल एन्जॉयमेंट चालू आहे गाईज.
गाईज, आता आम्ही पोचलोय वाईमध्ये आणि इथं आम्ही आज राहणार आहोत. सर्व आता बॅगा वगैरे काढतो गाडीतून. स्वप्नील, काय अर्पण करतो? पाय बी करतो गाडीतून.
आवाज येतो रो थोडा वारा महाबळेश्वरचा.
अरे, लागल ना पाय बी कोणता.
नाही, वातावरण जरा बघा थंड आहे जरा. वातावरणामुळे जरा पायानं वातावरण आहे ना जरा.
असं आहे.
पाय खाली दबून होते माझे, दबून राहिल्यामुळे पायानं वारा गेला.
मग आता कसं वाटतं तुम्हाला?
आनंद व्यक्त करतो तुम्ही आणि आपल्या वाई महाबळेश्वर इकडे आलेलो आहोत आम्ही सगळेजण मौजमस्तीसाठी. तुम्हाला पण वेळ असेल तुम्ही पण येऊ शकता, येऊन जाऊ शकता. आम्ही सोबत नका येऊ आता सध्या, आम्ही पोचलो आता.
बॅगा वगैरे सगळे काढलेले आहेत आणि इथं आता पुढे तुम्हाला दाखवतोच.
डबा गारण खाली का? हो, इथंच बसलो तो हॉटेलला प्यायला.
गेल्या.
हॅलो, हाय, आताच पोचलो आम्ही आणि
बघतो बघतो.
Hi guys.
Hi family.
एक रूम आहे इथं, एक खाली आणि एक वरती आहे 200.
300ची बोललो मी तुम्हाला.
आर्किटेक्ट इंजिनियर मग.
आता त्या आम्हाला करायचं, मला तरी त्याला द्यायचं.
तर गाईत मस्त आता रेडी वगैरे झालोय आम्ही. दादा वगैरे रेडी झाले मस्तपैकी. आणि आता जाणार आहोत आम्ही. कुठं जाणार आहोत आपण? पाचवी नाही, बारसा आहे, बारसा. बारशाला चाललंय. मनोज, ॲडव्होकेट मनोज गाडवे यांच्या मुलाचा बारसा आहे, तर आम्ही चाललोय. आणि राजे आमचे स्वप्नील भाऊंची एडिटिंग चालू आहे.
आमचे परममित्र मनोजजी गाडवे, जे लायन ग्रुपचे कायदेशीर सल्लागार, आमच्या खांद्याला खांदा देऊन नेहमी आमच्या बरोबर असतात, त्यांच्या आज मुलाचा बारसा वाई या ठिकाणी आम्ही मोठ्या जल्लोषाने साजरा करतोय आणि संपूर्ण गाडवे कुटुंबियांना लायन ग्रुपतर्फे व माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि शिवाय
नसले जरी डिंपल, हिरोईन दिसते मी हिरोईन. थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवीन हिरोईन. माझी चाशनी तू, माझी चाशनी, तुझ्या समोर उद्या पण आज मी बोललेलो किस मी, तू बोले आज नाही म्हणून नको म्हणे उमराना हाशमी. माझी तुझी पैंजण बांगडी, हिऱ्याची अंगठी, मारते कारली, चांदीचं कंगन, सोन्याचं गंठन, करेन गिफ्ट हा करत मजाक मी. पुरी करेन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी म्हणे फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी म्हणे फोटो माझा.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला मांढरा देवीचा आणि वाईचा गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आता आम्ही. तर गाईज, आता आपण आलोय मनोज सरांच्या घरी. तिथं मस्त नाश्ता वगैरे करू आणि जाऊ पुढे आपण दर्शनासाठी. बघू शकता ढग वगैरे कसं आलेत मस्त. तर गाईज, बघू शकता पाणी गरम करायसाठी भांडा. त्याच्यात गरम पाणी होत.
चला मंडळी, चला.
चला.
हा, बरं वाटलं मला.
शुभप्रभात, नमस्कार मित्रांनो. आता आम्ही चाललोय मांढरादेवी दर्शनाला. घाटामध्ये प्रवास चालू आहे आणि खूपच सुंदर वातावरण. देवीचं दर्शन घेऊ आता थोड्या वेळातच आम्ही. काय वाटतं तुम्हाला? कालूबाईच्या नावानं, कालूबाईच्या नावानं.
तर काही आता आपण आलेलो आहे कालूबाईला, बघू शकता. आणि सर्व मंडळी आपली आता कालूबाईचं दर्शन घेऊ वरती जाऊन आपण. गाईज, खूप धुका पडलेला आहे, फॉग आलेला आहे खूप. आणि इथं जरा फोटोशूट चालू आहे. तिकडे राहुल थोडा ये ना.
सरळ उभा राहा, इकडे माणसं उभे आहेत बाजूला.
फोटोशूट चालू आहे.
तर गाईज, आता आलेलोच आम्ही वरती दर्शनासाठी मंदिराजवळ. तर आज काही गर्दी वगैरे नाही.
या घेऊ चला.
युट्यूब चालू काय?
चालूच आहे की.
कारण हारणार घ्यायचे.
चालूच घेतले असते मला. काहीच काहीच गर्दी नाही आज.
काम चालू आहे.
मंडे आहे आज तर.
काय नाही, काम चालू आहे तो.
कालूबाईच्या नावानं, कालूबाईच्या नावानं.
तर गाईज, बघू शकता, दादांचे फॅन भेटलेले आहेत परत एकदा मांढरा देवीला आणि दादांसोबत फोटोशूट चालू आहे. तर गाईज, मस्त आता दर्शन वगैरे झालेलं आहे. मस्त गर्दी वगैरे नव्हती, चांगलं दर्शन झालेलं आहे. आणि सर्वांना विचारूया आपण, दर्शन झालेलं आहे, कसं वाटतंय? तर दादा, दर्शन घेऊन आता आपण बाहेर आलेलो आहेत, तुम्हाला कसं वाटतंय कालूबाईचं दर्शन घेऊन?
कालूबाईच्या नावानं, कालूबाईच्या नावानं,
चांग बोल. चला गाईज, चांग बोल.
मांढरच्या कालूबाईच्या नावानं.
चला आता गाईज, आपण पुढे जाऊ. तर गाईज, आता आम्ही जाणार आहोत इथून वाईला, वाईचं बाप्पाचं दर्शन घ्यायला, गणपती बाप्पांचं. आणि स्वप्नील बाबू, तुम्हाला तर कधी पण मी विचारतच असतो. आता तुम्हाला कालूबाईंचं दर्शन घेऊन तुम्हाला कसं वाटलं?
प्रसन्न वाटलं.
हां.
काळूबाई देवीचं मी प्रसन्न दर्शन घेतला, मला खूप आनंद झाला आणि आनंद व्यक्त केला मी आणि मस्त मजा आली.
हां. तर गाईज, बघू शकता मंदिर कालूबाईचं आणि इथं खूप गर्दी असते, पण आज गर्दी नाही आहे गाईज. आता आम्ही निघलोय.
नमस्कार मित्रांनो, आताच आम्ही कालूबाईचं दर्शन घेऊन वाईच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. आज सोमवार असल्यामुळं अजिबात गर्दी नव्हती मांढरादेवीच्या मंदिराजवळ. मंदिरामध्ये पटकन दर्शन झालं, खूप समाधान झालं.
आम्ही असतो सातारमध्ये चाललो.
भेटू.
चालतंय.
या पनवेलला.
100% कॉल करणार.
100% या पनवेलला आलो.
हो हो, चला.
ये बापा चला.
तर गाईज, आता आलोय आपण वाईला बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर बघू शकता मंदिर वगैरे बाप्पाचं. इकडे सगळे पब्लिक. गाईज, बघू शकता नदी वगैरे. हो, तर गाईज, आपण जाऊ आता दर्शन घ्यायला. सर्व राजे आलेले आहेत तिकडे. मस्त वाटतंय वातावरण, एकदम छान आहे. तर गाईज, मस्त आता दर्शन वगैरे झाले बाप्पाचं, एक नंबर दर्शन झालेलं आहे. आणि आता चाललोय आम्ही बाहेर. बघू शकता तुम्ही मंदिर वगैरे. तर गाईज, आता इथून चाललोय आम्ही बाहेर. तर जाऊ इथून आपण पुढच्या मंदिरात.
गणपती बाप्पा
मोरया.
तर मित्रांनो, आता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं.
गणपती बाप्पा.
चला गाईज, आता जाऊया आपण पुढे. आता कंदी पेढे वगैरे घेतलेत, मोदक वगैरे घेतले. स्वप्नील भाऊ, तुम्हाला काय पाहिजे?
कंदी पेर.
कंदी पेर, पेर पाहिजे ना तुम्हाला?
कंदी पेर पाहिजे मला.
बघू दे जरा टेस्ट. ठीक आहे आता.
मला दे पाव किलो.
मस्त आहे. तर गाईज, चाललोय आम्ही आता घरी, पनवेलकडे चाललोय. दादा ड्रायव्हिंग करतात आता स्वतः.
Turn left.